लावून दार लावून जायचं आणि पटकिनी माघारी यायचं. पाऊसच याय नाही, साहेबीन लय सुकायला लागली. बाया लावल्यात आहे तर बायाला म्हणलं मी गावातून जाऊन येते. काही सामान सुमाईन आणायचं म्हणल्यावर जावं लागतंय. झाडू आणायची येईल, लय काम आहे मला गावात आज. काही काही नसणाऱ्या वस्तू आणायच्यात आहे. लय दिसाच्या बातमी आज गावात बाजारला जाणार आहे. स्वयंपाक करून कोंबड्याचं आवरलंय, शिळी कोंडावं लागन.
आम्हाला बी केला काय स्वयंपाक?
केला ना बाई, म्हणलं येताना सकाळ सकाळ तर.
हा हा मला भात आणि वरण लय आवडत आहे.
म्हणूनच केलंय. आमचं काय बाई, आम्हाला दोघाला तीन भाकरी केल्या तर सरत नाही. पण इतका कुटाणा कशासाठी चाललाय? तुमच्यासाठी चाललाय ना.
जीव काय मग?
जेव ना आता, दोन चपाती भाजून दे. एक चपाती तुझा बाप खाते, एक भाकर मी आणि एक भाकर. डबा नेते का इथून जेवून जाते?
मी इथंच जेवून जाते.
डबा
भाज बरं पटकन चपाती. आता डबा नाही ना, नाही तर नेला असता.
तिथं आहे तर दुसरे डबे.
नग ते घा.
आपलं जेवावं निवांत तिथं गेल्यावर.
नग, जेवते इथंच.
हो, पुन्हा तुला तिथं भांडे भरते ना पुन्हा जेवलेले डबे डुबे घासायला.
मग तसंच होतंय. नाही तर काय.
हा, मग एवढ्या दोन तीन चपात्या भाजून दे आणि मग तू काय कर, तुझ्या बापाला वाढ, लखनला वाढ आणि शिवला, आणि मग तू तुझी येऊ तर मी एवढ्या चपात्या लाटते.
मग तू घरी येणार आहेस का?
घरी नाही येणार.
आणि मग आम्हाला माळू?
तू स्वयंपाकच इथं खाती, जेवण इथं करतीस आणि माळव कशाला?
हो ग, ते बी आहे. मग काय कर, जास्त जास्त आण माळू.
मग आता ती काय सांगायची गोष्ट आहे का? जास्त नाही आणावं तर आम्ही जेवायच्या आधी स्वयंपाक झाला भरून घेऊन जातीस आणि आम्हाला काय उपाशी तार पडायचं का मग?
मग काय कर, जास्त जास्त आण. तुम्हाला जे पावशेर आणायचे तिथं 2 किलो आण.
का आणायला आणते ना माळव बी, माळव्याचा बाजार बी आणायचा आहे मला. ज्याला लागत.
कर मग, मी काय करते तोपर्यंत हात भीत धुवून येते, त्यांना बसवून येते.
हो, कर तेवढं तरी काम बाई, जेवायला वाटतं.
अयो, अंडे तर लईच मोठे आहेत ग.
अंड्याकडे नको बाई डोळा घालू आज.
का?
नको, राहून दे.
काय करायचे तेवढे मोठे?
नको, नको, मी अंडे घेऊनच बाजारात येणार आहे. काटा काढीता सगळ्या भरण्याची भरणे भरू भरू नेऊ.
बाई, अगं किती मोठे आहेत ह्यातले.
बाई. असू दे, असू दे, मला काय न्यायची ती.
इशेक दे की.
इशिक नाही, एक अंड नाही.
बरं, अर्धे.
इथं क्विंटल अन 2 क्विंटल कोंबड्याला खाऊ लागायला लागला, अंड्याचा काटा काढायला लागलीस.
हे दाखव. कधीच आहे हे?
हे रात्री तळलंय, पण ती भाकर
नाही ना, भाकर नाही, तळलेलं. पण अगं मी डायटिंग.
नको बाई, डायटिंग कर नाही तर काय बी कर तिकडं. खुरपू लागली असतीस तर तिथं डायटिंग करायची गरज लागली नसती. हाताने इथं घरचं खायचं आणि तिथं जाऊन खाल्लेलं जिरवायचं आणि पुन्हा तिथं पैसे घालायचे आणि पैसे घालून तिथं ताण. पुन्हा पोरं इथं तासभर मला भूर घालीत आहे. मला खुरपी एखादी म्हणती, मामा मी
कर, कर, पटापटा कर चपात्या जरा.
मला बाया भेटाना ताई आणि तिथं जिम लावली, डायटिंग करते.